नमस्कार विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी दोन हजार तेवीस करंट अफेअर दोन हजार तेवीस सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या आणि अत्यंत उपयुक्त चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे आय एम पी प्रश्न आहे व्हेरी व्हेरी आय एम पी प्रश्न आहे सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाचा आहे आणि प्रश्न उत्तर घेणार आहे साहित्यासाठी दहान पुरस्कार मिळणारी पहिली भारतीय महिला कोण आहे पहिला ऑप्शन आहे शेख हसीना दुसरा दीपेश नंदा तिसरा नंदिनी दास आणि चौथा आहे दीप्ती बाबुता पंजाबी योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार दीप्ती बाबुता पंजाबी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्यातून न्यू एज्युकेशन फॉर न्यू इंडिया नावाची राष्ट्रीय शैक्षणिक मोहीम सुरू केली आहे पहिलं ऑप्शन आहे महाराष्ट्र दुसरा आहे उत्तर प्रदेश तिसरा ओरिसा चौथा आहे हरियाणा योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन ओरिसा क्रिसालिसिया कथा संग्रहासाठी अनुजा विगर्स यांना कोणत्या देशाचा गव्हर्नर जनरल लिटरी अवॉर्ड मिळालेला आहे पहिला ऑप्शन आहे श्रीलंका दुसरा आहे कॅनडा तिसरा अमेरिका चौथा आहे इंग्लंड so, योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन कॅनडा माझी क्रिकेटपटू सौरव गांगुली कोणत्या राज्याचा ब्रँड अम्बेसर बनलेला आहे पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र दुसरा हरियाणा तिसरा पश्चिम बंगाल चौथा आहे उत्तर प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन तीन आहे सॉरी तीन आहे पश्चिम बंगाल टाटा पॉवर रिन्यूएबल एनर्जी लिमिटेडचे नवीन सी ओ आणि एम डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे पहिला ऑप्शन आहे शेख हसीना दुसरा दीपेश नंदा तिसरा नंदिनी दास आणि चौथा यापैकी नाही योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक कर दोन दीपेश नंदा वर्ल्ड बिलियन्स चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे पहिला ऑप्शन आहे राहुल शर्मा दुसरा आहे पंकज अडवाणी तिसरा योगेश दत्त चौथा यापैकी नाही योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन पंकज अडवाणी विश्व भारतीय खाद्य महोत्सव दोन हजार तेवीसचे चे उद्घाटन कोणत्या कौन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी दुसरा राजनाथ सिंग तिसरा आहे अमित शाह चौथा आहे द्रौपदी मुर्मू योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार द्रौपदी मुर्मू अंडर नाइनटीन क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे पहिला ऑप्शन आहे भारत दुसरा ऑस्ट्रेलिया तिसरा दक्षिण आफ्रिका चौथा आहे इंग्लंड योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण आफ्रिका वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशा सोबत करार केलेला आहे पहिला ऑप्शन अमेरिका दुसरा आहे चिली तिसरा आहे जपान चौथा आहे नेदरलँड योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार नेदरलँड